नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पी एम किसान योजनेबद्दल अपडेट आलेले आहेत. तर काय ते अपडेट आहे? निवडणुकीनंतर पी एम किसान योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या सहा हजार रुपयाच्या निधीमध्ये आणखी वाढ होणार का नाही या संदर्भात ती महत्त्वाची अपडेट असणार आहे. काय आहे अपडेट ती पुढे बघूयात. तर पहिल्यांदाच आपल्या digital vaibhav यूट्यूब चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक प्रेस करा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर पी एम किसान योजना याच्या अंतर्गत दिल्या जाणाऱ्या सहा हजार रुपयांचा जो निधी आहे तो आणखी वाढ होणार आहे असे सरकारने त्यांच्याबद्दल सांगितलेले आहे. आणि खूप आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण सहा हजारपेक्षा जास्त तुम्हाला निधी यांच्यामध्ये सरकार देणार आहे. तो कशा पद्धतीने देणार स्पष्ट सांगितलेले आहे. याचबाबत ही माहिती आपण सर्वांना घेणार आहोत. तुम्हाला सर्वाधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करायचं आणि टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला ग्रुपला जॉईन करायचे. त्यामध्ये पी एम मोदींनी सलग तिसऱ्यांदा असे सांगितले की पंतप्रधान होण्यास होण्यासाठी लोकांचे म्हणणे आहे ते एकदम असे काँग्रेसने घोषणांना एक पाऊल पडायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्यामध्ये सर्वसामान्यांना, गरीब कुटुंब आणि त्यांना दरवर्षी एक लाख रुपयाचा सरकार मदत देणार आहे असे देखील सांगण्यात आलेले आहे. तर त्यावर वर्तमान विधिमंत्र आहे की प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. एक लाख रुपये देण्याचे आश्वासन आहे ते बेजबाबदार असल्याचे म्हटलेले आहे असे सांगितलेले आहे. सरकारकडनं पैसे कुठून येणार असा देखील त्यांनी प्रश्न त्यांना विचारला आहे व ते खूप महत्त्वाचे देखील आहे, कारण सरकार जर पैसे नसतील तर एक लाख रुपये सर गर गरिबांना माणसांना कशा पद्धतीने देणार हा महत्त्वाचा प्र प्रश्न विचार केलेला आहे. तसेच या सांगितल्यानुसार तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षांना खूप मोठ्या पद्धतीने चांगला एक जोरदार प्रचार सुरू केलेला होता. या प्रचारामध्ये दुसरीकडे काँग्रेस पार्टीने सुद्धा जोरदार प्रचार चालू केलेला आहे. आता निवडणुकी झालेल्या त्या निवडणुकीच्या निकालासमोर सांगण्यात येत आहे की शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपयाची रक वाढीव रक्कम किती होणार. तसेच मित्रांनो, नीट पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना देण्यात येणारे सहा हजार रुपये आता त्यांच्या रकमे सरकार किती वाढ करेल जाहीरनाम्यात देखील त्याचे उत्तर घ्यायला सांगितले. तसेच हा प्रश्न सीतारामन यांनी विचारणार आहे. यावर उत्तर देताना निर्मला सीतारामन यांनी सांगितले, आपले जे सरकार पी एम किसान योजनेत रक्कम सरकार वाढवण्यासाठी जे नाही असे सांगितले, पण त्याची भूमिका असे म्हटलेले आहे असे जे योजनेचे जे पैसे आहेत ते वाढवण्यात तर येऊ शकतात नाही, परंतु जेवढे लोक आहेत सर्वसामान्यांसाठी जी सर्वात प्रथम आपण योजना ही पुढे नेत आहे असे गरजेचे सांगितलेले आहे सरकार असे सांगितलेले आहे. तर त्यामध्ये तुम्हाला पैसे वाढव वाढवून नक्कीच भेटणार आहे असे त्यांनी आश्वासनावरती दिलेले आहे. तुम्हाला सहा हजारपेक्षा जास्त रक्कम देण्यात येणार आहे, ते काम करत आहोत असे त्यांनी सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता सरकार तुम्हाला पैसे वाढवून देणार. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये कोण जिंकेल व कोण हरेल ते जरी वाटत असेल तरी दिले देखील सांगितले तरी चालेल. चला तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.